बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचा पट्टा निर्माण होतोय. त्यामुळे 25 ते 27 जुलैपर्यंत विदर्भ, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यावेळी नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं केलंय. दुसरीकडे गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 4.9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पंचगंगेची पाणी पातळी आज सकाळी 6 वाजता 16 फूट 9 इंचावर आली होती. दिवसभरात 3 इंचानं पाणी वाढून सायंकाळी 6 वाजता पंचगंगा 17 फुटावरून वाहत होती. आज दिवसभर ढगाळ हवामानासह पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या. आज सकाळपासूनच ढगाळ पावसाळी हवामान होतं. एखादी पावसाची सर पडून जायची आणि त्यानंतर काही काळ उघडीप असायची. अपवादानच आज सूर्यदर्शन झालं, पण दिवसभर कुंद हवा आणि अधूनमधून तुरळक पाऊस अनुभवायला मिळाला. आज सकाळी 6 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 16 फूट 9 इंच होती, तर 9 बंधारे पाण्याखाली होते. सायंकाळी 6 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 17 फुटावर गेली, तर जिल्ह्यातील 7 बंधारे पाण्याखाली होते. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 4.9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून नेहमीप्रमाणे गगनबावड्यात सर्वाधिक म्हणजे 33.2 मिलीमीटर पाऊस नोंद झालाय. अजूनही राधानगरी धरणातून 1500 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू असून धरण 93% भरलंय. दरम्यान पुढील 3 दिवस कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात मुसळधार पाऊस पडेल. त्यातून नदी नाल्यांना पूर येऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं केलंय. बंगालच्या उपसागरावर एक कमी दाबाचा पट्टा निर्माण होत असल्यानं 27 जुलैपर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे.